अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्यातील रावळगाव येथील गट क्रमांक 407/1 हा महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ मर्यादित मालकीच्या जमिनीतून औद्योगिक क्षेत्राकरिता साठवण तलावासाठी हा याचं काम सुरू होतं. सदर जी काही परवानगी ह्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालेली होती ती तलावाकरिता मिळालेली होती, पण गेल्या 3-4 वर्षांपासून इथे अनधिकृतपणे स्टोन क्रशर हे त्यांनी सुरू ठेवलेलं होतं आणि अनेक कोटीचं शासनाचं त्यांनी महसूलचं नुकसान केलेलं आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना हा आहे की गेल्या 3 ते 4 वर्षांपासून कुणाच्या छत्रछायेखाली हा स्टोन क्रशर सुरू होता आणि ह्या निष्काळजीपणाबाबत जी काही प्रशासनाची चूक झालेली आहे, कारण कुठलीही परवानगी महसूल विभागाची नाही आहे, MPCBची नाही आहे, कुठल्याही सक्षम प्राधिकरणाची परवानगी न घेता सर्रासपणे गेले 3-4 वर्षांपासून हे स्टोन क्रशर सुरू होतं आणि ही जागा जी आहे ही औद्योगिक विकास महामंडळाची आहे. तर आपण या कंत्राटदाराला याचं जे काही कंत्राट आहे ते त्वरित रद्द करून त्याच्याकडून अधिकची आपण सांगितलं आहे की दंड त्याच्याकडून जवळपास 1 कोटी रुपयांच्या वर आपण दंड त्याच्याकडून आकारला आहे, पण गेले 3 ते 4 वर्षांपासून सर्रासपणे त्यांनी जे हे अनधिकृतरित्या चालू ठेवलेलं आहे त्याच्यासाठी अतिरिक्तचा आपण दंड त्याच्यासाठी आकारणी करणार का? त्याचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होणार का? आणि ज्या अधिकाऱ्यांच्या छत्रछायेखाली हे सर्व सुरू होतं त्या संबंधित अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का?